मित्रांनो, Big Boss Marathi च्या आजच्या म्हणजेच वीस ऑगस्टच्या भागामध्ये आपण बघणार आहे की निक्की आणि अरबाज यांच्यामध्ये Abhijeet Sawant यांच्यावरून तुफान राडा झालेला आहे. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की निक्कीचं अभिजित सोबत बोलणं अरबाजला काहीच आवडत नाही, मुळीच आवडत नाही आणि त्यावरून त्याने दोनदा तीनदा निक्कीला सांगितलं आहे की त्याच्याशी तू असं बोलते, त्याला काहीच बोलत नाही, मलाच बोलते. ह्या गोष्टींवरनं आपल्याला दिसतं की अरबाजमध्ये एक इनसिक्युरिटी आहे आणि आज ती नेमकी बाहेर आली. तर कोण खरं बोलतं कोण खोटं बोलतं या टास्कमध्ये आपल्याला अभिजित आणि त्याची टीम निक्कीच्या विरुद्ध डिसिजन घेताना दिसते. निक्कीच्या विरुद्ध निर्णय गेल्यावर निक्की किती संतापते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे निक्की अभिजितवर जोरजोरात भडकायला लागली. तुला वाटतं का मी मनापासून माफी मागत नाही अशी घरात ओरडायला लागली. त्यावर अभिजित म्हणतो की तू नेहमीच माझ्याशी किंवा सगळ्यांशी आमचे माफी मागत असते. आणि त्यानंतर अरबाजची जी सटकते, अरबाज म्हणतो फिरतीये भवऱ्यासारखी सगळीकडे फिरतीये आणि हे ऐकून निक्कीचं टाळकच सरकतं आणि निक्की मोठमोठ्याने ओरडते की ए मी फिरत नाहीये, मी कोणाकडे जात नाहीये. त्यावर देखील अरबाज खूप जोरजोरात ओरडायला लागतो आणि निक्की त्याच्याकडे धावून जाते, त्याच्याशी प्रचंड स्माईल करून बोलते. ती लगेच त्याला म्हणते ए हॅलो. अरबाज खूप संतापतो, अरबाजचा पारा चढतो आणि अरबाज म्हणतो जा निघ या असे, तू त्याच्यासोबतच जात जा निघ. एवढं मोठमोठ्याने भांडण होतं आणि त्यामध्ये छोटा पुढारी ओरडतो अरबाज. पुन्हा अरबाज निक्कीवर ओरडायला लागतो की जा तू त्याच्याबरोबरच जा. बघूया आजच्या भागामध्ये काय होतं ते.